ढगफुटी प्रदूषण झालं दादा. एक बारा एकर आहे शेतकरी आमच्या बारा एकर आहे. जवळजवळ बारा एकर दादा सगळं पाणी पाण्यात येतं त्यांचं.
नाही नाही किती एम एम पाऊस झालाय?
म्हणजे सांगतात कोणी दादा?
बर, मी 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 तहसीलदारशी तहसीलदारशी आता बोलतो तहसीलदारशी बोलतो आणि आपल्या गावामध्ये जर ढगफुटी झाली असेल तर सरसकट पंचनामे आपल्याला करता येतील.
हा,
मी आता लगेच ताबडतोब बोलतो.
नाही, ढगफुटी झाली दादा. याच्या अगोदर दोन दिवस अगोदर जालन्यात भरपूर पाऊस झाला, त्याच्यामध्ये दोन सर्कल घेतलेले होते आमचे, नेर आणि गिरेगाव. पण रात्री इतका पाऊस झाला दादा, या नाल्याला काय
हा, नाही नाही मी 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 स्वतः स्वतः तहसीलदारशी बोलतो आता.
अशा नाल्याला पाणी आलं. हो हो हो
तुम्ही काळजी करू नका. सगळीकडेच पाऊस झालाय, नुकसान मोठं झालंय. महाराष्ट्रात आता अठरा लाख हेक्टरवर नुकसान गेलंय. सरकारकडनं मदत काही नीट मिळत नाही, पण आपण त्यांना गुडघ्यावर आणू. पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण नाशिकला मोर्चा काढला होता, अजून एक मोठा मोर्चा काढू आपण. आपल्या सगळ्यांना म्हणजे शेतकरी बळीराजाला न्याय देण्याचा प्रयत्न करू.
दादा, हे शेतकरी आमच्या होते म्हणून सगळं बारा एकर सगळं पाण्याखाली.
बोलतो मी तहसीलदारला बोलतो, पूर्ण गावासाठी बोलतो मी.
बरोबर, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक, काळजी घ्या, मी बोलतो.
ओके ओके दादा.